कोर्लई गटाच्या मतमोजणीत गंभीर अनियमितता, ॲडव्होकेट मनस्वी महेश मोहिते यांची फेर मतमोजणीची मागणी. रायगड जिल्हा परिषद सदोतीस कोर्लई गटाच्या मतमोजणी प्रक्रियेत गंभीर अनियमितता झाल्याचा आरोप उमेदवार ॲडव्होकेट मनस्वी महेश मोहिते यांनी पत्रकार परिषदेत केला आहे. सात फेब्रुवारीला पार पडलेल्या जिल्हा परिषद निवडणुकीनंतर मतमोजणी दरम्यान निवडणूक आयोगाने दिलेल्या नियमांचे पालन झाले नसल्याचा आक्षेप त्यांनी नोंदवला. या पार्श्वभूमीवर फेर मतमोजणीची मागणी करत अर्ज दाखल केला होता. मात्र निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी कोणतेही ठोस कारण न देता अर्ज तात्काळ फेटाळल्याचा आरोप मोहिते यांनी केला. Shiv Sena पक्षाच्या उमेदवार ज्योती नागावकर यांना विजयी करण्याच्या उद्देशाने निवडणूक निर्णय अधिकारी, सहाय्यक अधिकारी व पर्यवेक्षक यांनी पक्षपातीपणे काम केले. त्यामुळे संपूर्ण प्रक्रियेवर संशय निर्माण झाला आहे. या प्रकरणी तक्रार संबंधित अधिकाऱ्यांकडे करूनही निर्णय न मिळाल्याने प्रकरण थेट मुंबई उच्च न्यायालय येथे नेण्यात आले असून रीट याचिका दाखल करण्यात आली आहे. ॲडव्होकेट महेश मोहिते यांनी स्पष्ट केले की त्यांचा आक्षेप ईव्हीएम मशीनवर नसून मशीनमधून आलेली आकडेवारी नोंदवताना मोठा गोंधळ झाला आहे. विशेषतः व्ही एम फोर फॉर्म भरताना उमेदवारांच्या मतमोजणी प्रतिनिधींच्या स्वाक्षऱ्या घेणे बंधनकारक असतानाही त्या घेतल्या गेल्या नाहीत. तसेच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे फॉर्म वेगवेगळे भरण्याऐवजी एकत्र भरल्याचा आरोपही त्यांनी केला. ही प्रक्रिया निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक तत्वांचा भंग असून त्यामुळे संपूर्ण मतमोजणी प्रक्रिया अवैध ठरू शकते, असा दावा महेश मोहिते यांनी केला. मतमोजणी पारदर्शक असती तर फेर मतमोजणीस हरकत नसती, मात्र अर्ज घाईघाईत फेटाळल्याने संशय अधिक बळावल्याचे त्यांनी सांगितले. काही स्थानिक नेत्यांच्या प्रभावाखालील व्यक्ती मतमोजणीत सहभागी असल्याचाही आरोप त्यांनी केला. दरम्यान संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करून त्यांना निलंबित करावे, नवीन कर्मचारी नियुक्त करून फेर मतमोजणी करावी, अशी मागणी महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोग यांच्याकडे करण्यात आली आहे. न्यायालयातून दिलासा मिळेल आणि फेर मतमोजणीचा आदेश होईल असा विश्वास मोहिते यांनी व्यक्त केला.
निश्चितच निवडणुकीची मतमोजणी प्रक्रिया जी आहे ती प्रक्रिया पार पाडत असताना कमालीचं त्याच्यामध्ये अंधागोंदी कारभार, कमालीची मतमोजणीच्या आकडेवारीमध्ये अफरातफरी झाल्याचा आमचा आक्षेप आहे. V M form V M four नावाचा एक फॉर्म असतो, तो भरत असताना त्या फॉर्मवरती मतदानाची उमेदवारांची आकडेवारी लिहिल्यानंतर त्या आकडेवारीच्या खाली पर्यवेक्षकाची सही आणि त्याच्या खाली मतमोजणी प्रतिनिधीची सही ही कंपल्सरी आवश्यक आहे. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये फक्त आकडेवारी लिहिली गेली, पर्यवेक्षकाची सही केली गेली, परंतु ती आकडेवारी कुठेही मतमोजणी प्रतिनिधीकडून व्हेरीफाय करून त्यांच्या स्वाक्षऱ्या त्याच्यावरती घेतलेल्या नाहीत, जो मुळातच निवडणूक आयोगाने दिलेल्या मार्गदर्शक तत्वांचा, नियमांचा भंग आहे. त्याच्यामुळे जर अशा पद्धतीने आकडेवारी भरली असेल तर ती मतमोजणी प्रक्रिया ही संपूर्णपणे इनव्हॅलिड प्रक्रिया आहे. त्याच्यामुळे ती फेर मतमोजणी व्हावी असा आमचा आक्षेप आहे. तसा आम्ही माननीय उच्च न्यायालयामध्ये रिट पिटिशन फाईल केलेलं आहे आणि त्याचबरोबर आयुक्त महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोग यांच्याकडे सुद्धा अधिकारी जर अशा पद्धतीने त्यांच्या मनमानी पद्धतीने जर फॉर्मची निर्मिती करत असतील तर अशा अधिकाऱ्यांवरती सुद्धा गुन्हा दाखल करावा, त्यांना निलंबित करावं आणि त्यांच्या व्यतिरिक्त नवीन स्टाफ नेमून त्या ठिकाणी फेर मतमोजणी करावी अशी विनंती आम्ही केलेली आहे. मला निश्चितपणाने खात्री आहे की माझ्या या मागणीला हे यश येईल आणि माननीय उच्च न्यायालय सुद्धा आमच्या बाजूने त्या ठिकाणी निर्णय देईल.
आपण पाहत आहात Shivtej Samachar news channel.